नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे माननीय संभाजीराजे, शिवछत्रपतींचा शोध सागरात आणि समाजातही घेऊया. मित्र, कोल्हापूरचे माननीय संभाजीराजे काल रविवारी मुंबईजवळील समुद्रात नौकायानातून 2 तास दुर्बीण घेऊन फिरले. उद्देश होता शिवाजी महाराजांचा पुतळा कुठे दिसतो का? कसला पुतळा? 2016मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं भूमिपूजन म्हणजे जलपूजन झालेलं होतं. तर इतकी वर्ष झाली तो पुतळा पूर्ण झाला असेल या कल्पनेनं संभाजीराजे पुतळ्याचा शोध घेत होते. त्यांना कदाचित विस्मरणात हे गेलं असेल की या पुतळ्याला स्थगिती दिलेली आहे न्यायालयाकडून आणि ती स्थगिती काँग्रेसच्या लोकांनी मिळवलेली आहे. कारण त्यांनी अनेक दिलेत, पण शिवाजी महाराजांचा पुतळा समुद्रात होऊ नये अशा प्रकारे न्यायालयाकडे लोकांनी धाव घेतली आणि स्थगिती मिळालेली आहे. पण तो मुद्दा वेगळा. संभाजीराजे यांनी अलीकडे स्वराज्य पक्ष काढला आहे आणि या पक्षाचं पहिलंच आंदोलन चला शिवस्मारक शोधायला असं त्यांनी ठरवलं आणि त्याप्रमाणे ते काल ते फिरले, त्यांना काही मिळालं नाही. त्यावेळेला त्यांनी भाजपला एक सल्ला दिला आहे म्हणा किंवा आव्हान दिलं आहे म्हणा की शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तुम्ही राजकारण यापुढे करू नका. आता हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे संभाजीराजांचा, भाजपला काय सांगायचं काय नाही वगैरे, पण मला त्याच्याशी काही कर्तव्य नाही. मला एक चांगली गोष्ट दिसली म्हणजे कुणीतरी या देशात शिवाजी महाराजांचा शोध घ्यायला घराबाहेर पडलेलं आहे आणि या विषयामध्ये संभाजीराजांना सगळ्यांनी सहाय्य केलं पाहिजे अशीच माझी इच्छा आहे. आता हा जो शोध आहे तो केवळ समुद्रापुरता मर्यादित राहता कामा नये, तो समाजातही झाला पाहिजे. कारण का, समुद्रामध्ये एक पुतळा उभा करणार होते मोदी आणि भाजप आणि बाकीची मंडळी, शिवप्रेमी मंडळी.
पुतळा हा निर्जीव असतो. लोकांच्या हृदयामध्ये शिवाजी महाराजांचा विचार जर रुजला तर तो पुतळा, तो विचार जिवंत होतो. आपल्याला जिवंत शिवाजी महाराजांच्या विचाराशी संबंध असल्यामुळे, तात्पर्य आपलं तिथे गुंतलेलं असल्यामुळे समाजामध्ये शिवाजी महाराजांची प्रतिमा लखलखती राहील, प्रकाशमान राहील, दीप्तिमान राहील असे प्रयत्न कुठे होत आहेत का पाहू. स्थूल मनाने म्हणायचं झालं तर एक काँग्रेस संस्कृती आणि संघ संस्कृती अशा दोन संस्कृती आपल्या समाजात आहेत. संघ संस्कृती कशी आहे? 100 वर्ष संघाला पूर्ण होत आहेत. संघ वर्षातून 6 उत्सव करतो मोठे. त्यात हिंदू साम्राज्य दिन या उत्सवाला अपरंपार महत्त्व आहे. शिवाजी महाराजांचा 1674मध्ये जो राज्याभिषेक झाला त्या ऐतिहासिक संस्मरणीय दिवसाला मानवंदना देण्यासाठी हा हिंदू साम्राज्य दिन साजरा केला जातो. त्यामुळे शिवाजी महाराजांची प्रतिमा जागती ठेवण्याचं काम संघ करतो आहे. संघाच्या जवळजवळ वर्षभर त्यांचे कार्यक्रम चालू असतात आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये शिवाजी महाराजांची तसबीर असते, तिचं पूजन होतं. भारतातली मला वाटतं ही एकमेव सामाजिक सांस्कृतिक संघटना असावी की जी अगदी नित्यनेमानं जशी आपण देवाची पूजा करतो तसा एक आदर्श राष्ट्रपुरुष म्हणून संघामध्ये शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं आणि विचाराचं पूजन होतं. रायगडावर शिवप्रेमी जात असतात, त्यामध्ये लक्षणीय संख्येनं संघाचे स्वयंसेवक असतात. मी तुलना करत नाही काँग्रेसचे किती असतात आणि संघाचे किती असतात, मी एवढंच म्हणतो संघाचे स्वयंसेवक लक्षणीय संख्येनं प्रतिवर्षी नित्यनेमानं रायगडावर जात असतात. शिवाजी महाराजांनी जगदीश्वराचं मंदिर जे बांधलेलं आहे तिथे 1964मध्ये वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना शासनाच्या वतीनं त्या मंदिरात जगदीश्वराची पूजा करण्याचा उपक्रम सुरू झाला. पुढे काही कारणानं तो बंद पडला. तेव्हा तो उपक्रम बंद पडू नये म्हणून सांगलीमध्ये 365 तरुण पुढे आले. प्रत्येकाने वर्षातला एक दिवस निवडायचा आणि त्या दिवशी रायगडावर जाऊन पूजा करायची, सपत्नीक जायचं, रायगडावर पूजा करायची आणि दुसरा सांगलीकर तिथे आल्यानंतर मग गड उतरायचा खाली. अशी शिस्त आहे. यामागे संघाच्या स्वयंसेवकांचे प्रयत्न मोठ्या प्रमाणावर कारणीभूत आहेत. संभाजी राजांना हे माहीत असावं की संघाच्या हृदयात शिवाजी महाराज किती घुसलेले आहेत आणि राष्ट्रपुरुष म्हणून देशासमोर शिवाजी महाराजांचा आदर्श असला पाहिजे. जसं मी म्हटलं की गांधी संस्कृती, काँग्रेस संस्कृती आणि संघ संस्कृती दोन संस्कृती आहे, तसं गेल्या 100 वर्षातलं साधारणपणे भारताचं राजकारण जे आहे ते गांधी विचार संकुल आणि सावरकर विचार संकुल या दोन गटामध्ये अत्यंत स्पष्टपणे विभागलं गेलं आहे. आणि हे मी अनेक वर्ष सांगतो आहे की भारताचं राजकारण तुम्हाला जर अभ्यासायचं असेल तर या दृष्टिकोनातून ते बघायला पाहिजे. गांधी विचारसंकुल विरुद्ध सावरकर विचारसंकुल, काय अंतर आहे व या दोन विचारसंकुलामध्ये? गांधी विचारसंकुल मुसलमानांच्या विषयात तुम्हाला कोणताही प्रतिकार करू देत नाही. तुमच्यावर कितीही अन्याय झाला तरी तो अन्याय तुम्ही सहन करायला पाहिजे असं गांधी विचारसंकुल सांगतं. सावरकर विचारसंकुल तसं सांगत नाही. अन्यायाचा प्रतिकार झाला पाहिजे असं सावरकर विचारसंकुल सांगतं. सावरकर विचारसंकुल अखंड भारत, एकात्म भारत, सार्वभौम भारत याला प्राथम्य देतं. आणि एकात्म एकसंध भारत निर्माण झाला आणि हिंदूंना हिंदू राष्ट्र स्थापन करण्याची इच्छा निर्माण झाली, त्या दृष्टीनं वाटचाल सुरू झाली की मुसलमान राष्ट्रप्रवाहात सामील होतील, अशी सावरकर विचार संकुलाची धारणा आहे. हिंदूंना आत्मभान मात्र मोठ्या प्रमाणावर आणि प्रचंड स्वरूपात यायला हवंय. त्यामुळे सावरकर विचार संकुल प्राथम्य अखंड आणि एकात्म भारताला देतं. गांधी विचार संकुल हिंदू मुस्लिम ऐक्याला प्राथम्य देतं. हा फरक आहे. आधी हिंदू मुस्लिम ऐक्य साध्य झालं पाहिजे, अखंड भारत, एकात्म भारत या गोष्टी नंतरच्या आहेत.
आता याचा लाभ मुसलमान समाज असा घेतात की, आणि त्यांनी घेतला की आमच्याशी तुम्हाला ऐक्य भावना निर्माण करायची ना, मग आम्ही म्हणतो त्या अटीवर ते होईल आणि गांधी विचार संकुल त्या अटी मान्य करतो. फाळणी, पाकिस्तानची निर्मिती ही मुसलमानांनी हिंदूंवर घातलेली, गांधी संस्कृतीवर घातलेली अट आहे आणि गांधी विचार संकुलानं पाकिस्तान निर्मितीला मान्यता दिलेली आहे. काश्मीरच्या विषयात सुद्धा गांधी असं म्हणाले, मी महाराजा हरिसिंगांना काही सांगणार नाही, कुठे जनतेची इच्छा त्याला प्राथम्य द्या, असं गांधींनी सांगितलेलं आहे. जनता म्हणेल तिथे भारतात जायचं, पाकिस्तानात जायचं, स्वतंत्र जायचं हे काश्मीरच्या विषयात. हैदराबादच्या विषयात मात्र जनतेची इच्छा नाही, निजामाला काय वाटतं त्याला महत्त्व गांधींनी दिलं आहे. त्यामुळे मुसलमानांच्या इच्छेला गांधी विचार संकुलामध्ये महत्त्व आहे, सावरकर विचार संकुलामध्ये नाही. सावरकर विचार संकुलामध्ये देश मोठा आहे. आता काँग्रेसचं काय पहा, काँग्रेस सावरकर शिवाजी महाराजांच्या किती जवळ आहे, जवळ सोडा ती किती लांब आहे याचा विचार आपल्याला करायला पाहिजे. तो संभाजीराजेसुद्धा करत असतील असं मला वाटतं. स्वातंत्र्य लढ्यामध्ये काँग्रेस आघाडीवर होती आणि काँग्रेसनं शिवाजी महाराज हे कधीही स्वातंत्र्य संग्रामाचं प्रेरणास्थान राहणार नाही याची काटेकोर काळजी घेतली आहे. शिवाजी महाराजांचा राष्ट्रवाद हा जरी या भूमीतून निर्माण झाला असला तरी त्याहून आम्हाला विशाल राष्ट्र निर्माण करायचं आहे, त्यामुळे शिवाजी महाराजांचा राष्ट्रवाद आम्हाला उपयोगी नाही असं नेहरू म्हणालेले आहेत. नेहरूंनी नाकारलाय हो शिवाजी महाराजांचा राष्ट्रवाद. आधार जो असतो राष्ट्रबांधणीला तो शिवाजी महाराज आम्हाला नकोय. थोडक्यात सांगायचं ना तर शिवाजी महाराजांना बाजूला करून त्या ठिकाणी गांधींची प्रस्थापना करण्याचा काँग्रेस संस्कृतीचा उद्देश होता आणि आहे. आता हे गंभीर प्रकरण आहे आणि याचा संभाजीराजे कोल्हापूरचे जे अरबी जे मुंबईजवळच्या समुद्रात शोध घ्यायला बाहेर पडले होते काल दुर्बीण घेऊन, त्यांना हे माहिती असेल असं मला वाटतं. आता आपल्या मुलांवर जे संस्कार असतात ते संस्कार शिवाजी महाराजांचे आहेत का हो?
काही वर्षापूर्वी, 50 एक वर्षापूर्वी मध्यमवर्गीय माणसामध्ये मुलांवर संस्कार करायचे म्हणजे बामो पुरंदरे, बाबासाहेब पुरंदरे यांच्या शिवचरित्र व्याख्यानमाला मुलांना ऐकवायच्या अनिवार्यपणे गेलंच पाहिजे. सहकुटुंब मराठी माणसं जात असत. शिवाजी महाराजांचे संस्कार, शिवाजी महाराजांचं कार्य, शिवाजी महाराजांचं ध्येय, तत्त्वज्ञान लहान मुलांच्या कानावर पडलं पाहिजे सुरुवातीपासून, असा आग्रह मराठी माणसं धरत होती आणि पुरंदरे ती व्याख्यानं देत होती. या पुरंदऱ्यांना तुम्ही शिवाजीला ब्राह्मण केलाय, खबरदार असं केलं तर घराबाहेर पडलायत तर बघा, अशा धमक्या जेव्हा पुण्यातून दिल्या गेल्या त्यावेळेला संभाजीराजांचा स्वराज्य पक्ष नव्हता, पण ते होते आणि त्यांना राग आला असेल की असं पुरंदऱ्यांसारख्या चांगल्या माणसाला जो आयुष्यभर शिवाजी महाराजांचं गुण संकीर्तन करतोय त्याला अशा धमक्या देणं बरं नाही, असा राग त्यांना आला असेल. तो दिसून आला की नाही समाजात मला आत्ता आठवत नाही आहे, पण त्यांना राग आला असेल. आता हा जो शोध घेतलेला आहे संभाजीराजांनी शिवछत्रपतींच्या पुतळ्याचा, हा जो उपक्रम त्यांनी काल घेतला, चला शिवस्मारक शोधायला या शीर्षकाखाली, तर हा जो उपक्रम आहे याचं वर्णन करायला खरोखर माझ्याजवळ अच्युत बळवंत कोल्हटकर किंवा पुवा भावे यांची प्रतिभा असायला हवी होती. म्हणजे मग त्याचं नेमकं मर्म काय आहे ते मला सांगता आलं असतं, पण माझ्या अल्पमतीप्रमाणे आणि तोकड्या शब्दसामर्थ्याने मला जेवढं सांगता आलं तेवढं मी सांगितलं. माझं म्हणणं एवढंच आहे की पुतळा उभा राहील न राहील, राहायला पाहिजेच. तुम्ही जर भूमिपूजन केले तर ते व्हायला पाहिजे. पण मुख्य काय आहे, महत्त्वाचं काय आहे, भर कशावर दिला पाहिजे? लोकांच्या हृदयामध्ये शिवाजी महाराजांचा विचार रुजला पाहिजे, फुलला पाहिजे, त्याचा डेरेदार वृक्ष झाला पाहिजे. आणि हे जर आपल्या समाजाचं राष्ट्रबांधणीचं उद्देश असेल तर मग त्या दृष्टीनं पावलं कोणाची दमदार पडतायत? काँग्रेसची पडतायत की संघसंस्कृतीची पडतायत की सावरकर विचारसंकुलाची पडतायत, कोणाची पडतायत याचा विचार सगळ्यांनी करायला पाहिजे. आणि मग जिथे शिवाजी महाराजांना घेऊन डोक्यावर, खांद्यावर, हृदयात घेऊन जे लोक पुढे जात आहेत त्यांचा त्यांचं मनोधैर्य खच्ची होईल, त्यांच्या प्रयत्नामध्ये अडथळे निर्माण होईल, अशी कोणतीही कृती आपल्यातून होणार नाही याची काळजी जे शिवाजी महाराजांचे अभिमानी स्वतःला म्हणवतात त्यांनी करायला पाहिजे असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.